Hello Phaltan, आवाज जनतेचा.
की विनाकारण लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न होतोय. असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही किंवा जलसंपदा खात्याने घेतलेला नाही. यामध्ये माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर साहेबांचाही त्याच्यामध्ये तीच मागणी होती आणि आपण शासनाची तीच भूमिका आहे की phaltan तालुक्याचं कुठल्या phaltan तालुक्याचं जे पाणी आहे ते कमी करायचं नाही किंवा पाणी काढून अन्य दुसऱ्या भागाला द्यायचं अशी सरकारची भूमिका नाही. त्याचा प्रस्ताव आपल्या समोर नाही, काही नाही आहे. राम सातपुतेंनी पत्र दिलं होतं आणि आजच्या कालवा सल्लागार समितीमध्ये त्यांनी मागणी केली आम्हाला पाणी पाणी मिळावं. आता हे पाणी फलटणचं कमी करून द्यावं अशी त्यांची काही मागणी नव्हती. आता त्या भागाचे माजी आमदार म्हणून त्यांनी त्या भागाची मागणी करणं, परंतु शेवटी ते कम्युनिटी इरिगेशन आहे, ज्या तालुक्याचं जेवढं मंजूर पाणी आहे ते काढून ते काढून दुसऱ्या तालुक्याला देणं हे न्यायिक नाही आणि त्यासाठी दुसरा अधिकार आम्हाला नाही आहे की आले की त्याला मान्यता लागेल. परंतु मुद्दा महत्वाचा काय आहे, असा प्रस्ताव शासनासमोर नाही आहे.
तालुक्यामध्ये असं सांगितलं की फलटणचं पाणी पळून जाणार, फलटणचं पाणी इकडं जाणार, फलटणचं पाणी तिकडं जाणार. वस्तुस्थिती पाणी कुठे कुणाचं कुठे आपण इथे कालवा समितीला नियोजनाला बसलोय, पण काही लोक स्वतःची राजकीय पोळी भाजण्याकरता तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये जी चुकीच्या पद्धतीने गैरविश्वास निर्माण करतायत, शासनाच्या बद्दल गैरविश्वास निर्माण करतायत, मंत्री महोदयांच्या कॅपॅसिटीवर प्रश्न उचलतायत, मला ती, ती गोष्ट मात्र निंदनीय आहे. सो अभ्यास न करता कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्यांच्या मनात शंका उत्पन्न नाही झाली पाहिजे, हे सगळ्यात माझं महत्व, सर्वात माझं महत्वाचं म्हणणं आहे.
फलटणचे आमदार बोलतात.
दोन हजार एकोणीस पासून दोन हजार एकोणीस वीस पासून ते आज अखेरपर्यंत दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत जेवढं पाण्याचं आवर्तन होतं आणि जेवढं टीएमसी पाणी phaltan तालुक्याला मिळत होतं तेवढंच पाणी याही वर्षी आम्हाला मिळावं. कारण आतापर्यंत चार आणि चार पॉईंट साडेचार टीएमसी पाणी जवळजवळ आम्हाला आतापर्यंत उन्हाळ्याचं आवर्तन मिळत होतं. त्यात कुठेही पाणी कमी पडू नये. फलटणचं हक्काचं जे मिळणारं आम्हाला पाणी आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे, ते कुठेही कमी झालं नाही पाहिजे. कारण त्याच्यामध्ये होतंय काय, ते डिक्लेअर करा की phaltan तालुक्याला किती टीएमसी पाणी कमी
पाणी आहे ते आम्ही अबाधित ठेवू.
कारण पाणी आणि त्याच्यामध्ये अपप्रचार चालू आहे साहेब. पाणी शेतकऱ्यांमध्ये चुकीची माहिती पसरवली जाते. माझी मंत्री महोदय त्या संदर्भात वारंवार बैठक घेऊन शेतकऱ्यांमध्ये चुकीचा मेसेज त्याच्यामध्ये जातोय. तर माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण आम्हाला मिळणारं पाणी हक्काचं पाणी किती आहे आणि एकही इंच आमचं पाणी कमी नाही झालं पाहिजे, एवढीच माझी विनंती आपल्याला मंत्री महोदय.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हेलो phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.